नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आहे आंबेडकर जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. तर तुम्हाला जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडनं. तर चला आज बघा आजच्या व्लॉगमध्ये की आम्ही आज काय काय करतो, आंबेडकर जयंती कशी सेलिब्रेट करतो. तर प्रतीक तर नेहमीप्रमाणे मार्केटिंगला गेला आहे, पण आता येईलच, हार वगैरे येताना हार वगैरे घेऊन येणार आहे. प्रतीक हार वगैरे घेऊन आला की मग आम्ही सगळे आवरून मस्तपैकी घरात पहिली जयंती साजरी करतो. आणि त्याच्यानंतर जेवायचा पण मेनू आज तुम्ही बघा की आम्ही काय बनवतो जयंतीला स्पेशल जेवायला. आणि त्याच्यानंतर रात्री तर तुम्ही धमाल बघणारच आहे, पण व्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, व्लॉग अजिबात स्किप करू नका. आणि सगळ्यांना परत एकदा जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा गाईज. व्लॉग एंडपर्यंत बघा. आता काय विषय माहिती का की मी जयंतीला काय कपडे घेतले नाही आहेत, कारण मग रात्री साडी घालायची आहे. आहेत माझ्याकडे दोन व्हाईट कलरच्या साड्या, पण मी आता साडी नाही वेअर करणार, कारण की आता स्वयंपाक करायचा आहे, तर त्याच्यामुळे व्हाईट साडी आहे. व्हाईट साडीवरती आता मी स्वयंपाक करायला जर किचनमध्ये गेले तर मग झालं, मग कल्याणच झालं आणि मग रात्री मग मला ती साडी घालता येणार नाही. त्याच्यामुळे मी आत्ता हा व्हाईटवाला कुर्ती वेअर केली आहे. सो प्लीज असं नका बोलू की दीदी तू साडी नाही घातली म्हणून. रात्री मी घालणार साडी, पण आता कसं काम वगैरे अजून फरशी वगैरे साडीमध्ये पुसता येत नाही आणि व्हाईट कलरची साडी त्याच्यामुळे नाही जमणार. सो तुम्ही समजून घ्या आता मला. सो ही कुर्ती अशी वेअर केली, तुम्हाला दिसते आरशामध्ये. काय
आंबेडकरचे कपडे,
कोणते कपडे घाला म्हणते इकडे या?
आंबेडकरची
आंबेडकरची. हे बघ काय म्हणतीये, आंबेडकरची कपडे घाला असं म्हणतात का? असं नाही बोलायचं, असं म्हणायचं आज जयंती आहे तयार व्हा.
आज जयंती आज तयार व्हा.
आणि असं नाही बोलायचं आंबेडकर, असं बोलायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबा
नाही, इकडे तुला शिकवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा, असं बोलायचं पूर्ण, बरोबर ना प्रांजू? ह्यांनी दोघांनी मस्तपैकी नवीन नवीन कपडे घालून आले ते.
हा.
आणि मला म्हणते मामी मी तुमच्यासोबत येणार आहे फिरायला. आता बघा मी फिरतीये, आता तिला म्हणलं माझ्यासोबत फिर. आता वटाणा आणि पनीरची भाजी बनवणार आहे आज. आणि प्रतीक लावतोय इथं डीजे. डीजेला गाणं कोणतं लावू म्हणतीये
छान छान पाहिजे
आज? छन छन पैजन गाणं नाही लागणार आहे आज, फक्त जयंतीची गाणे लागणार आहे सगळी.
का? हा,
आहे ना ग, बरोबर ना? आज नो छन छन पैंजण, नो काहीच, कळलं का?
आंबेडकर
असं नाही बोलायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हां, व्हेरी गुड. लागले गाणे? काय होतंय? स्पीकर आणलाय पण आता ब्लूटूथ कनेक्ट व्हायला नावच नाही माहिती.
माहितीच नाही काय आहे त्याचं नाव.
वा, ए झालं झालं झालं.
पप्पाचं झालं म्हणून नाही झालं.
<laughs> पहिलं पण पप्पाच केलं असेल <laughs> म्हणून लगेच झालं.
चला, डान्स करायचा आमचा.
सगळ्यांची आंघोळ झाली पण मामाचीच आंघोळ नाही झाली.
अयो.
बघा आता मी चहा पिता पिता निवडतीये, सोलतीये वाटाणा.
काय हो?
का मामी तुम्ही?
मी आंघोळ केली. माझे केस दिसत नाही का तुला? ओले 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 बघ ना, बोल की दिसत ते का नाही? मग कशी म्हणती मला पारुशी? हे बघा प्रतीक पण आले रेडी होऊन खाली आणि आता तयारीला लागलो आम्ही. आम्हाला पूजा करायची आहे, तर हार वगैरे घालून हे बघा असं सेटअप केलंय.
जय भीम, जय भीम करा
जय भीम,
जोरात म्हणा जय भीम.
जय भीम.
बाबाला जय भीम कसा करा? जय भीम कर की आईला कर जय भीम. आवाज येतो की जोरात?
जय भीम,
असं करायचं, असं जय पाय नसतं पडायचं, असं जय भीम करायचं असं.
बरोबर करते की हात जोडून जय भीम.
जय भीम.
जय भीम. नको नको पाय नको पडू बाई, अगं पाय नको पडू, अगं अगं
पाय नाही पडायचे. अरे पाय नाही पडायचे, राहून दे.
असं करायचं. जय भीम, जय भीम, जय भीम.
या दोघांनी मध्ये.
मध्ये दोघांनी या या, थांबा इथं, जय भीम करा. थांब की इथं हात जोडून,
जय भीम, जय भीम कर,
हात जोडून थांब. जय भीम इकडे कर, जय भीम सगळ्यांना, जय भीम कर सगळ्यांना,
तू कर.
जय भीम.
जय भीम.
असं काय जय भीम, असं नाही, जय भीम कसं.
चला तर आता चाललोय मी जरा
हा प्रतीकला आता परत काम आहे. आणि आज हे बघा, हे बघा, सूर्य <laughs> कुठून उगवलाय.
3 वर्ष
चांगले कपडे घालायचा कंटाळा, नवीन कपडे घालायचा कंटाळा.
नवीन कपडे.
पण हा शर्ट नवीन नाही गाईज, शर्ट आणायला जाणार आहे आम्ही थोड्या वेळाने.
नाही नाही राहून दे, काय चाललंय. चला आता झालं का मला जात होतो मी
मम्मी घेणार तुला, मी नाही घेणार.
चांगला दिसतोय.
छान दिसतोय ना?
विहाराला जायचं ना?
ए नजर लाव, नजर लागल बाबा, टीका लावते काळा.
विहारात कुठं जाऊ आता.
बाळाला फोन करून विचारा वंदन असं.
तर गाईज हे बघा, आज बनवलंय मी मग अशी वाटाणा पनीरची भाजी बनवली. त्याच्यानंतर इथं आहे खीर, मस्तपैकी खीर. आजचा मेनू खीर बघा मम्मीने बनवली मस्त तांदळाची खीर. आमच्या इथे दरवर्षी असते तांदळाची खीर. आणि इथं बनवलाय पुलाव, हा आता कुकरला चढवलाय आणि बारीक गॅस करून आता उघडल्यावर मी तुम्हाला दाखवेल. वास छान येतोय ना?
येस, सकाळ संध्याकाळ जेवण आताच झालेलं आहे. संध्याकाळी जायचं मिरवणुकीला.
येस का? हा, आम्ही 2 टाइमचा स्वयंपाक आत्ताच केलाय. आणि कधीपासून बघा 2-3 तास झालं, 3 तासाचा स्वयंपाक आहे हा, 3 तास लागले. आता हे भात अजून होतोय आणि इथं पुरी करायची.
मग बस झालं, जास्त झालं मग.
आज आमचे पप्पा एकदम हिरो सारखे दिसतात आहे
मग तिथं येतं त्याला कोणाला बघ तिथं लागत असेल.
कोण दोन दांडे पुरतं सगळं मग असणार.
नाही दांडगेल नाही त्याला, याला काय ते म्हणतात याला बालाजी तिथं ते दोन दुकान असेल
दोघं,
कुठल्या बालाजी
तो राष्ट्रभूषण चौकातला.
म्हणजे त्या कसं किती दिवस नाही गेलो, त्याकडे घेणारच नाही किती दिवस तो आली मधला.
कोण नाही घेतलं तर राहू दे, विषय कट कर.
मुलगा आणि पप्पा आज बघा एकदम हिरो सारखे दिसायला लागलेत,
राज त्यांनी घेतलं तर ठीक आहे, नाही तर चाललं.
हा.
राज त्यांनी घेतलं तर ठीक आहे, त्याला 10 लिटर दिले जात.
मस्त व्हाईट व्हाईट कपडे घालून.
पण जगापुढे मी नेटका जाईल हे काहीतरी त्यांचे गुण घेतले पाहिजे. बौद्ध धर्मात जन्म घेतलेला नाही, पण मी जैन आहे, पण माझ्याकडनं क्वचित एखादं पुस्तक बाबासाहेबांचं राहिलं असेल जे मी वाचलं नसेल. आणि वाचायला देणारा दुसरा तिसरा कोणी नाही. मला त्या पुस्तकांची आवड आहे म्हणून प्रत्येक वेळेस शोधून आप्पा नागटिळक मला पुस्तक आणून देतो. म्हणून मी हे सगळं बोलू शकतो. म्हणून वाचाल तर वाचाल.
आणि महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा यांच्या विचारांना आणि कार्याला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन पंचशील सेवा संघ आमचे ओहळ गुरुजी इथंच लहानपणापासून जयंतीला येत होतो. गुरुजींचं दोन शब्द ऐकायचो, सगळ्या थोरा मंडळांचे दोन शब्द ऐकायचो आणि थोडंसं बाबासाहेबांच्या विचारांचं काम करण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या साक्षीनं, आशीर्वादानं, शुभेच्छांना करतोय. आपल्याच घरात बोलताय थोडंसं ऑकवर्ड वाटतंय, असं बाहेर बोलणं वेगळं आणि आपल्याच घरात बोलणं वेगळं. पण तुमचा आता गुरुजींना सगळ्यांनी सांगितलं, सगळे बोलतीलच. बाबासाहेबांचा जीवनपट आपल्याला माहीत आहे. ह्याच्यामध्ये फक्त आजच्या दृष्टीनं महत्वाची एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे बघा, बाबासाहेबांच्या आधी 2500 वर्षापूर्वी महामानव, जगातले पहिले वैज्ञानिक म्हणू शकतो आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी जगाला दुःख निवारण्याचा मध्यम मार्ग दिला. सिद्धार्थाला बोधी प्राप्त झाली, सिद्धार्थ गौतमाचा गौतम बुद्ध झाला.
गाईज, हे बघा, मी घातली माझ्या लग्नाची साडी आणि मी तब्बल 1.5 वर्षानंतर ही साडी वेअर केली आहे. ब्लाऊज बघा आहे तसा येतोय मला बरोबर एकदम मस्त आणि एवढी भारी दिसते ना इथं बघा. आणि मी अशी रेडी झाली आहे, सिम्पल जशी मी नेहमी होते तशी. सो चला आपण जाऊया. हे बघा, सर पण आहेत रेडी. सर
बोला.
चला जाऊया आपण मिरवणूकला.
कुठे?
प्लीज, ये अच्छा नहीं।
गाईज, आता आमचं आज आवरून झालंय आणि मम्मी पप्पा गेले ते ऑलरेडी मिरवणूक बघायला, तर आम्ही पण चाललोय. चला तुम्हाला आता दाखवते आमच्या इथली मिरवणूक. आणि मी घातली माझ्या लग्नाची साडी. सो चला, प्रतीक पण बाहेर माझा वेट करतोय आणि आम्ही जेवण वगैरे मस्त चाललोय. आता जिरण पण आमचं जाऊन नाचल वगैरे. तर चला तुम्हाला मिरवणुका दाखवते आता. व्लॉगच चालू आहे बाळा. इथं बघ. काय करते का?
मावशी घरी घरी मम्मीने मिस्त्री लावले, मम्मी दाखवा.
परत आलो ते
तर गाईज
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
होती मग हो
आता 12 वाजले ते
प्रतिमेचा हार घालायचा आहे.
बाई पण आलता. मी गाडी मार
आणि आता मिरवणूक
नितीन
टर्न मारून
संपली, म्हणजे डीजे वगैरे बंद झाले.
घोरपडे सर,
खूप खूप क्राऊड होता, पण मी आता सगळं नाही शूट केलं, थोडंफार शूट
फोन करता येईल ना मम्मी पप्पाला फोन करा
ताई वसंत,
केलंय. आणि आता प्रतीक पण खूप जास्त दमलाय, त्याला मित्रांनी ओढलं नाचायला आणि त्याचा शर्ट फाटला.
दीपिका ताई, प्रेमभाई अशा, बाबुराव गाडगे, मी ज्या ज्या मान्यवरांना वरती बोलवलंय त्यांनी प्लीज वरती यायचं आहे
हे बघा इथं आम्ही जुगाड केलाय, जुगाड. त्याच्या मित्राला दिवसातून भेटले ना, त्याला ओढलं नाचायला आणि मग नाचलं नाचता नाचता त्याचा शर्टच फाटला.
फोन कर, फोन कर.
आणि आवाज जोरात आला पाहिजे.
कसं पण
तर चला आता आम्ही जातो घरी आणि मग घरी गेला बोलूया बाकीचं. जास्त आत्ताच आम्ही घरी आलोय. हे बघा, हे बघा, हे दाखवा जरा काढून काय झालंय.
काय दाखवायचं ते पिन लावली इथं फाटलंय सगळं फाटलं इथपर्यंत.
हा तेच काढून दाखवा, कसं कसं फाटलंय ते दाखवा. दोन्ही साईडने फाटलंय, बापरे, ओ my God.
हो इथं पण फाटलं की शर्ट दिसलं का?
म्हणून मित्रांना टायमावरती भेटत जा जरा अधून मधून, कळलं? लय दिवसातून मित्रांना भेटला की मित्राचे वाघासारखे तुझ्यावरती झडपलेत.
जडपले सगळे.
आणि मग सगळ्यांनी यांना नाचायला घेतलं. नाचले का नाही काय माहिती, नाचले का?
नाचायला काय हो ना, नाचायलाच लागतंय. सोडताना मी हळूहळू म्हणलं थांब, चप्पल निघली, चप्पल निघली, पण साईडला साईडला आलो, निघून आलो लगेच.
आणि आता चला आता काढूयात आपण आता साडी वगैरे सगळं. वरतून कपडे आणले मग असे असेच ठेवले ते इथं. आता हे लावायचे ते. आणि ताक प्यायचे झोपताना, ताक पितो आम्ही रोज, नवीन नाही ती सवय आमची डेली रुटीन आहे ना. पसर आवरायचं आहे, अजून खूप काम आहेत. चला आता मी पण आता पटकन माझ्या नाईट फिटच्या आउटफिटवरती येते. चला खूप दमलेत, पाय खूप दुखायला लागले ते, खूप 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 चाललो, खूप जास्त. चला आता बाय बाय गाईज, भेटूया तुझ्या नवीन ब्लॉगमध्ये.